जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे चटपटीत अशी आवळ्याची चटणी पाहणार आहोत. तर आपण त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे आणि आपण कशाच पद्धतीने चटणी बनवणार आहे ते संपूर्ण व्हिडिओ पाहूया. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. तर मी इकडे चार आवळे चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून साल काढून, छोटी वाटी खोबरं घेतलेलं आहे, तसेच चा पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, जिरं घेतलं आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि खूप सारी कोथिंबीर घेतली आहे. तर आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे टाकलेलं आहे. हे सगळं साहित्य आता या तेलावरती आपण छान मंद आचेवरती भाजून घेणार. ही चटणी ना फ्रीजमध्ये तुम्ही पंधरा दिवस आरामात ठेवू शकता. चवीला एवढी छान लागते ना, अगदी चटपटीत अशी लागते. आणि आवळा हा तर बहुगुणी आहेच आहे, तो आपल्या केसांसाठी, डोळ्यासाठी, तसेच संपूर्ण शरीरासाठीच आवळा हा उपयोगी आहे. आवळ्याविषयी तर सगळे जाणतातच किती आरोग्यदायी असा हा आवळा आहे. आणि आता आवळ्याचा सीझन आहे, त्यामुळे वेगळ्या वेगळ्या प्रकारात आपल्या आहारामध्ये आवळा गेला पाहिजे म्हणून हा प्रयत्न. आता त्याच तेलावरती खोबरं, शेंगदाणे हे सगळं टाकून छान भाजून घ्यायचं. तेलाचा जास्त नाही वापर केलेला आहे, एकदम मीडियमच केलेला आहे. दोन चमचे, चार आवळे आहेत ते पण आता तेलावरती मस्त वाफवून घ्यायचे. ही चटणी चवीला एवढी छान लागते ना, खूपच छान लागते. आपल्याला एक चपाती जास्तच जाणार ताटामध्ये ही जर चटणी असेल तर. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. इकडे परत थोडा गूळ आणि मीठ घेतलेलं आहे. आंबट, गोड, तिखट अशी चटणी खूपच छान लागते, चवीला अगदी अप्रतिम होते. आता मीठ टाकून घ्यायचं, मिठामुळे पटकन आवळे नरम होणार. याच्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची असेल तर हळद पण टाकू शकता.
हिंग पण टाकलेला आहे. अशा प्रकारे छान भाजून घ्यायचं. आता नरम झालेले आहेत बघा आवळे. तर फ्रीजमध्ये ही पंधरा दिवस आरामात टिकते. तर हे असं भाजून थंड करून मिक्सरमध्ये पाणी न टाकता छान वाटून घ्यायचं. याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकू शकतो आपण भरपूर, वाटताना पण टाकू शकतो, पण मी नाही टाकलेला आहे. माझ्याकडे कमी होता कढीपत्ता, मी फोडणीसाठीच ठेवलेला आहे. तर हे कोथिंबीर, गूळ हे सगळं साहित्य एकदम जाडसर वाटून घ्यायचं, एकदम बारीक पण नाही वाटायचं. हे बघा छान कलर येण्यासाठी हळद पण टाकू शकता, पण मला ओरिजिनलच कलर हवा आहे, हळद वगैरे काही नको. तर आता आपण इकडे छोट्या कढईमध्ये तेल गरम करायला देऊ. मोठे दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग असं हे सगळं साहित्य टाकायचं. छान फोडणी खमंग करू द्यायची. अशी वरून फोडणी दिली की चटणी एकदम भारी लागते. असा वेगवेगळ्या प्रकारे आपल्या आहारामध्ये आवळ्याचा उपयोग करून घ्यायचा. तर छान फोडणी तयार होत आहे. शेवटी थोडासा हिंग. वाह, मस्त सुगंध सुटलाय फोडणीचा. आता कढीपत्त्याची पानं पण टाकून घ्यायची. गॅस बंद करून कढीपत्ता टाकायचा. तर आता मस्त फोडणी देऊया.
वा सुंदर, अप्रतिम चटणी होते. तर मैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच करून बघा, खूप छान चवीला लागते आणि झटपट होणारी रेसिपी आहे. काही वेळ लागत नाही आणि आपल्या घरामध्ये हे सगळं साहित्य असतंच, शेंगदाणे, खोबरं, फक्त आवळे बाजारातून आणावे लागतील आणि आता इझिली उपलब्ध आहेत. तर अशा प्रकारे छान सुंदर चटणी झालेली आहे, मस्त. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. वा सुंदर. वरून थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरने डेकोरेशन केल्यावर सुंदर दिसते चटणी. वा.